नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. जत तालुक्यामध्ये संख आणि उमदी अप्पर तहसील कार्यालयाचा वाद अतिशय विकोपाला गेलेला आहे आणि दोन्ही गावातील मंडळी, परिसरातील मंडळी अत्यंत आक्रमक झालेले आहेत. अशातच या दोन्ही गावांचा वाद बाजूला ठेवून एक मध्यवर्ती ठिकाण असलेलं आणि कोणतेही वादविवाद नसलेल्या माडग्याळ येथे स्वतंत्र तालुक्याची निर्मिती करण्यात यावी आणि माडग्याळला स्वतंत्र तालुक्याचा दर्जा द्यावा, अशा पद्धतीची मागणी आणि माडग्याळ परिसरातील अनेक नेत्यांनी केलेली आहे. माडग्याळ परिसरातील जे प्रमुख नेते मंडळी आहेत त्यांनी आज जय भारत न्यूजशी बोलताना माडग्याळ हा स्वतंत्रपणे तालुका झाला पाहिजे आणि माडग्याळ तालुका होण्याची का आवश्यकता आहे आणि मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळं आणि सर्वांना सोयीची सोयीचं ठिकाण असल्यामुळं, दळणवळणाची अनेक साधनं असल्यामुळं, गुड्डापूर दानम्मा देवीसारखं एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे आणि सर्व परिसर हा अनेक भागांशी जोडला गेलेला आहे, त्यामुळं माडग्याळला तालुक्याचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी अनेक मंडळींनी केलेली आहे. आमचे प्रतिनिधी अंबादास चौगुले यांचा हा रिपोर्ट.
मी कामांना बंडगर, माडग्याळ, माडग्याळ गावचा ग्रामस्थ. संख व उमदी या ठिकाणी नव्याने आता अप्पर तहसील कार्यालय याची शासनाने आता निवड करण्यात आलेलं आहे. तरी त्या संख आणि उमदी या ठिकाणी तुम्ही अप्पर तहसील कार्यालय तिकडे जरूर करा, पण माडग्याळ ह्या माडग्याळ या ठिकाणी तुम्ही तालुक्याचं हे घोषणा करावा, असं हे पूर्ण आमचे हे ग्रामस्थांचं ह्या मागणी आहे. आणि तसं ज्या प्रकारे वाळवा हा तालुका असं नाव दिलं आहे, शासकीय कार्यालय पूर्ण इस्लामपूरला आहे, ह्या प्रकारे माडग्याळला सुद्धा असं तालुका असं नाव देऊन शासनाने जाहीर करावं.
नमस्कार, मी महादेव मारुती माळे, ग्रामपंचायत सदस्य आहे. गेले कित्येक दिवसापासून तालुक्याचं विभाजन व्हावं, त्रिविभाजन व्हावं, द्विविभाजन व्हावं असं वाद पेटलेला आहे. शासन स्तरावरनं या दृष्टीनं हालचाली किंवा प्रयत्न दिसून येत नाही. तात्पुरत्या स्वरूपात संकला अपर तहसीलदार कार्यालय झालं. यानंतर आता आम्ही आता नव्यानं ऐकून आहे की बाबा उमदीला पण अपर तहसीलदार कार्यालय दिलेलं आहे. संख उमदी जे आता वाद पेटलेला आहे त्या वादामध्ये आम्हाला माडग्याळकरांना न पडता त्या त्याच धर्तीवर आता संख आणि उमदीला अपर तहसीलदार दिलेला दे देऊ द्या, त्या धर्तीवर आपलं जे तालुक्याचा विषय आहे त्रिविभाजन तर तालुक्याचे होणं प्रशासनाच्या दृष्टीनं सोयीचं नाही. आम्हाला वाटतं की बाबा तालुक्याचं द्विविभाजन व्हावं, त्यात माडग्याळला सर्व शासकीय जागा वगैरे द्यावे, कारण माडग्याळला असं जागा सोयीस्कर आहे की बाबा मा माडग्याळ हे गाव मध्यवर्ती सोयीच्या ठिकाणी आहे, बाजारपेठ आहे, आरोग्याच्या दृष्टीने सर्व सोयी सोयीसुविधा उपलब्ध आहेत. या यापुढे जे शासकीय इमारती वगैरे होणार आहे त्यासाठी पुरेसं जवळजवळ साठ ते पासष्ट एकर जमीन माडग्याळमध्ये सध्या उपलब्ध आहे. त्यामुळं सर्व सोयीयुक्त असं जर तालुक्याच्या ठिकाण म्हणलं तर सध्या माडग्याळ उपलब्ध आहे आणि सर्व भौ भौतिक सुविधा पण उपलब्ध आहेत. म्हणून माडग्याळला तालुका व्हावा असं आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं एक तीव्र भावना आहे. आणि ते जर नाही झालं तरी पुढील काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असं मी ग्रामस्थांच्या वतीनं ग्वाही.
माझं नाव अरविंद कोरे, मी माडग्याळचा नागरिक. तर माडग्याळ तालुका झाला पाहिजे. आम्हाला खूप वर्ष, माझं वय आता पन्नास आहे, तरी आम्हाला वाटतं की आम्ही लहान वयापासून ऐकत आलो आहे माडग्याळ तालुका होणार, माडग्याळ तालुका होणार म्हणून, पण आजपर्यंत फक्त ऐकतच आहोत. पण आमच्याकडे भरपूर सर्व पक्षाचे पुढारी झाले, गावातले पुढारी झाले, सगळ्यांनी खूप प्रयत्न केले, तरीसुद्धा आमच्याकडे ता माडग्याळ तालुका होत नाही. कारण जवळच संख आणि बाजूला उमदी आहे. उमदीपासून फक्त तीन किलोमीटरवर कर्नाटक, तीन किलोमीटरवर कर्नाटक बॉर्डर आहे आणि संखपासून चार पाच किलो पाच सहा किलोमीटरवर कर्नाटक बॉर्डर आहे. माडग्याळ हा मध्यस्थीचं ठिकाण असून खरोखरच सर्व सोयीयुक्त गाव आहे. सध्या माडग्याळला ग्रामपंचायत मार्फत भरपूर जागा उपलब्ध आहे आणि माडग्याळला खूप मोठं शेळीमेढीचा बाजार भरतो. कर्नाटका, आंध्रा, गोवा, तमिळनाडूतून आठवड्या दिवशी कमीत कमी एक कोटीचा उलाढाल होतो आणि माडग्याळला सुसज्ज असं ग्रामीण रुग्णालय आहे आणि माडग्याळमध्ये अकराशे वर्षापूर्वीचं हेमाडपंथी महादेवाचं मंदिर आहे आणि सर्व सोयीयुक्त हा माडग्याळ आहे. आणि माडग्याळच्या शिवेवरून कृष्णामाईचा मोठा कॅनल गेलेला आहे, त्यामुळं पाण्याने सुद्धा सुखसमृद्ध आहे. त्यामुळं सर्व गावकऱ्यांची आणि आमची सुद्धा असं इच्छा आहे की पक्ष कुठला गट तट न पळता शासनाने खरोखरच सर्वांना माडग्याळा तालुका द्यावा.
Jay Bharat News चं अगोदर स्वागत करतो. मी मला वाटतं जवळजवळ नव्वद पंच्याण्णवपासून माडग्याळ तालुका व्हावा म्हणून गावकरी सर्व मंडळी प्रयत्नात होतो. आणि संखवाले म्हणते तर आम्हाला द्या, उमदीवाले म्हणते तर आम्हाला द्या. संख आणि उमदी यांचा धार्मिक काहीतरी वाद आहे, त्यामुळं आमची मागणी होती माडग्याळ सेंटरला आहे, उमदीपासून पंचवीस किलोमीटर, जतपासून पंचवीस किलोमीटर आणि कर्नाटक बाँड्रीला जोडणारा रस्ता माडग्याळवरून जातो. त्यामुळं संखवाल्यांना देखील अनुकूल होतं आहे. जतला जात असताना संखवाले देखील माडग्याळवरूनच जातात. उमदीवाले जात असताना जिल्ह्याला किंवा तालुक्याला जात असताना माडग्याळवरूनच जावं लागतं आहे. या सर्व सोयी युक्त असं माडग्याळ सेंटर आहे, त्यामुळं माडग्याळ तालुका व्हावा म्हणून गेली प वीस पंचवीस वर्षे सातत्यानं आम्ही गावकरी सर्व मंडळी प्रयत्न करतो आहे, परंतु आमच्या प्रयत्नाला आजपर्यंत तरी यश आलं नाही. तरी देखील एवढं होऊनसुद्धा आम्ही जवळजवळ जतच्या पूर्व भागातील पन्नास गावचा म्हणजे माडग्याळ तालुका व्हावा असा प्रत्येक ग्रा ग्रामपंचायतचा ठराव घेऊन आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये माडग्याळ तालुका व्हावा यासाठी याचिका दाखल केली आहे. तो देखील अद्याप प्रश्न प्रलंबित असल्यामुळं आज देखील आम्ही म्हणतोय माडग्याळ जर तालुका झाला तर सर्व उमदीवाल्यांनाही सोयीस्कर होतं आहे, संखवाल्यांना देखील सोयीस्कर होतं आहे. आणि माडग्याळमध्ये मोठा शेळ्या मेंढ्याचा जवळजवळ जागतिक लेवलचा बाजार आहे आणि माडग्याळ मेंढी म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध आहे. त्यामुळं माडग्याळचा मोठा बाजार, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र सर्व सोयी या ठिकाणी उपलब्ध असताना देखील माडग्याळ तालुका होऊ शकत नाही, ही एक ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. कारण सेंटर या ठिकाणी असल्यामुळं माडग्याळ तालुका जर केला तर सर्व लोकांना, पूर्व भाग असू द्या, पश्चिम भागातल्या काही लोकांना येळवीपासून इकडं खाली उमदी म्हणा, करजगी, बोरगी, माणिकनाळ या सगळ्यांना या ठिकाणी सोयीचं होतं आहे. त्यामुळं माडग्याळ तालुका व्हावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि या माडग्याळ तालुक्यासाठी शासन स्तरावर अगदी योग्य विचार व्हावा आणि आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा एवढी या ठिकाणी मी विनंती करतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी श्रीनिवास दत्तात्रय कुलकर्णी, माडग्याळचा ग्रामस्थ आहे. साधारण सर्वात मोठे जे तालुके आहेत राज्यातले त्यापैकी मोजक्या तालुक्यांपैकीच एक जत तालुका आहे. साधारण तालुक्याच्या मुख्य केंद्रापासून पूर्व भागात जर तुम्ही उमदीच्या खाली पण गेलात तर साधारण सत्तावन्न अठ्ठावन्न किलोमीटरचं अंतर सहज भरतंय. त्याच्यामुळे या तालुक्याचा विभाजन व्हायला पाहिजे ही जुनी मागणी आहे आणि ती रास्त पण आहे. आता त्या विभाजनाचं केंद्र कुठलं असावं तर जतच्या पश्चिम भागात काही फार तिकडच्या बाजूला अंतर नाही, त्याच्यामुळे जत पूर्व भागातच एखादं केंद्र ते व्हायला पाहिजे. मग इथं कुठलं होणार तर असा जर विचार केला तर सर्वात मध्यवर्ती केंद्र म्हणून माडग्याळ आहे. आणि माडग्याळचं एक वैशिष्ट्य काय, बाकी गावांची कुणाशीही धार्मिक वाद वगैरे असा नाही आहे आणि एकूण माडग्याळचं जनमानस हे खूप सर्वांना सामावून घेणार आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय तर चहू बाजूनी दळणवळणाची वाहतुकीची उत्तम सोयी आहेत, उत्तम रस्ते आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माडग्याळला कृषी उत्पन्न बाजार समितीचं उपआभार आहे. कारण महाराष्ट्र किंवा देश म्हणा हा कृषीप्रधान देश आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना प्राधान्याने जर विचार करता तर त्यांचा शेतमाल विकण्यासाठी जे कृषी आवार आहे ते माडग्याळमध्ये आहे. सोबतच माडग्याळचा आठवडी बाजार हा मोठा आहे. बाकी माडग्याळचा आणखी एक विचार करता माडग्याळची मेंढी, माडग्याळची बोरं, माडग्याळची एकूण कडधान्य हे सुद्धा राज्यभरामध्ये प्रसिद्ध आहे. त्याही अर्थाने माडग्याळ नावाजलेलं गाव आहे. साधारण सामान्यपणे ग्रामीण भागामध्ये आरोग्य ही एक मोठी गोष्ट असते, तर त्याच्याशी संबंधित सुद्धा जत पूर्व भागातलं सर्वात मोठं सरकारी ग्रामीण रुग्णालय सुद्धा माडग्याळमध्ये आहे.
आणि खूप वर्षाचा इतिहास माडग्याळचा चांगला आहे आणि कुठल्याही गावाशी वितुष्ट नसल्यामुळे या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे. बाकी अन्यही गावं चांगली आहेत, मी त्यांचा विरोध नाही करणार, पण एकूण आम्हाला मिळावं ही आमची रास्त विनंती ग्रामस्थांच्या वतीने आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट जर विचार करायचं झालं तर अनेक वर्षापासूनची ही मागणी आहेच, पुन्हा एकदा मी त्याचा पुनरुच्चार करतो. माडग्याळचा बाजार, माडग्याळचं एकूण पशुवैद्यकीय केंद्र सुद्धा माडग्याळ खूप चांगलं आहे, शिक्षणाच्या सोयी चांगल्या आहेत, त्याच्यामुळे भविष्याच्या काळात हे एक चांगलं केंद्र होऊ शकतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उमदी किंवा संख हा भाग थोडा आधीपासून सधन आहे, तिथल्या जमिनी चांगल्या आहेत, पाण्याच्या सोयी चांगल्या आहेत. माडग्याळ आधीपासून दुष्काळी आहे खरं सांगायचं म्हणजे. तर पुन्हा त्या भागामध्ये जर तालुक्याचं केंद्र गेलं तर त्या भागाचा आणखी विकास आणि पुन्हा माडग्याळ मागं, पुन्हा तुम्ही विकासाची बेटं तयार करताय आणि पुन्हा त्यात माडग्याळ मागे राहणार. तर उमदी आणि संख ही आमची जी दोन मोठी भावंड आहेत त्यांचा विकास तर चांगला झालेलाच आहे, सोबत तुम्ही माडग्याळला सुद्धा तालुकाचं मुख्यालय आणि सगळे कार्यालय जर दिले तर उमदीचाही विकास, माडग्याळचाही विकास आणि संखाचा विकास, त्याच्यामुळे एक सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने चांगला उपयोग होईल. म्हणून आमची पुन्हा एकदा सध्याच्या लोकप्रतिनिधींना, प्रशासनाला, सरकारला आणि सर्वांनाही हात जोडून विनंती करण्याची एकच गोष्ट म्हणजे जरा माडग्याळला तालुक्याचं मुख्यालय देत सर्व कार्यालय द्यावी, ही आमची रास्त मागणी आम्ही पुन्हा एकदा हात जोडून विनंतीपूर्वक सरकारला, प्रशासनाला करतो. धन्यवाद.
अ, नमस्कार. अ, माझे नाव पांडुरंग विठ्ठल सावंत. आता सध्या चालू ग्रामपंचायत सदस्य. अ, गेल्या चार ते पाच वर्षापासून तालुक्याचा विषय हा पेंडिंग होता आणि आम्ही ता हायकोर्टामध्ये मी स्वतः जाऊन अ, केस दाखल केलेली आहे आम्ही. आणि उमदी असेल, माडग्याळ असेल, संख असेल, हा जर पूर्व भागाचा विचार जर केला तर हा माडग्याळ हा सेंटर भाग आहे. अ, कुणीकडनं जर बघितलं तर सेंटर चारी बाजूने जर बघितलं, सर्वे जर केला आणि सेंटर हा भाग असल्यामुळे शासनाने ह्याची दखल घ्यावी आणि परत एकदा सर्वे करावा. अ, स्वतः शासनाने स्वतः येऊन पाहणी करून स्वतः कुठलं गाव सेंटरमध्ये येतंय ह्याची चौकशी करावं. जर ह्याच्याकडे शासनाने जर दुर्लक्ष केलं तर माडग्याळमधील जनता आणि आसपासची जनता रस्त्यावर उतरून आंदोलनाच्या मार्गे जाईल.
मी बोला, मी थोडं बोलतो.
वसंत बाजीराव सावंत हे माडग्याळ विकास आघाडीमार्फत बोलत आहे मी. अ, माडग्याळ येथे तालुका होणे गरजेचं आहे, कारण इथं मध्यवर्ती ठिकाण आहे माडग्याळ आणि दळणवळणाची सुविधा आहे इथे आणि इथे मोठा बाजार भरतो. जवळजवळ साठ ते सत्तर खेड्यातील नागरिक इथे येतात. सलमडी असू दे, अ, संखमधून पण इथं शेळ्या मेंढ्याचे घेऊन शेतकरी येतात.
संख उमदी म्हणा.
उमदी आहे, परत इथं कोळगिरी आहे, परत कुणीकुणर आहे. आसपासचे सगळे नागरिक माडग्याळ बाजारसाठी येतात. तसेच इथे मोठे ग्रामीण रुग्णालय आहे. जवळजवळ तीस ते चाळीस गावातील लोक येथील रुग्ण माडग्याळ येथे येतात. त्यामुळे इथं बऱ्यापैकी सर्व सुविधा आहेत. त्यामुळं माडग्याळ तालुका होणे सध्या काळाची गरज आहे. आणि मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे शैक्षणिक सुविधा असू दे, राष्ट्रीयकृत बँका आहेत तिथं आणि इथं जवळच गुड्डापूर तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळं इथं मोठ्या प्रमाणात दळणवळणाच्या सुविधा आहेत. त्यामुळं माडग्याळ तालुका होणे ही काळाची गरज आहे. ही जोरदार आमची अशी मागणी आहे की माडग्याळ तालुका झालाच पाहिजे, नाहीतर आम्ही आंदोलन करणार आहे.
माझं नाव सदाशिव सत्यप्पा माळी, माजी संचालक का- जत कारखाना. माडग्याळ तालुका झालंच पाहिजे, गरजेचं अति गरजेचं आहे. मध्ये सेंटर आहे, कॉटला हॉस्पिटल आहे, सगळी सुविधा इथं आहे. संघचं पण लोक इथं येते, उमदीचं पण इथंच येते. तालुका झालाच पाहिजे एवढंच माझं विनंती.
माझं नाव श्रीशैल रायगोंडा कोरे. माडग्याळ हा सेंटर प्लेस गाव असून साठ गावाचा खेड्यातून बा येणारे जनावर इथं येतात आणि बाजारच मोठा असतो. महाराष्ट्रामध्ये एकमेव बाजार शेळी मेंढीचा प्रसिद्ध बाजार आहे आणि हा सेंटर प्लेस गाव असल्यामुळे इथं दळणवळणाची सोय आहे. तीर्थक्षेत्र जवळ आहे, दोन किलोमीटर गुड्डापूर दानम्मा देवी मोठा हा शे सर्व राष्ट्रीयकृत बँक आहे, डी सी सी बँक आहे, सोसायटी आहे, शाळा आहे, पगारपेठ आहे.
सगळे बँक वाट वाटलं
भरपूर हे दळणवळणाची सोय असून हा सेंटर प्लेस गाव असून सर्वसामान्य जनतेचा मागणी आहे हा माडग्याळ तालुका झाला पाहिजे असा सर्व शेतकऱ्यांना वाटत आहे. शंभर टक्के शेतकऱ्यांचा जो डोळेझाक करत आहे सरकार.
साठ सत्तर गावचं हेच पाहिजे.
सरकार हा ही गैरसोयीचा तालुका, अप्पर तहसीलदार कार्यालय हा सुद्धा गैरसोयीचा झालेला आहे. हा संकमुळं हा क्रोश जनतेच्या मनात फार क्रोश आहे.
मध्ये सेंटर
हा अप्पर तहसीलदार कार्यालय सुद्धा माडग्याळच झाला पाहिजे आणि माडग्याळ ही तालुकाच झाला पाहिजे असा सेंटर प्लेस आहे.
मध्ये सेंटर
मध्ये सेंटर प्लेस असल्यामुळं ह्या गावाला भरपूर मान्यता आहे. जनतेतून जनतेचा उत्स्फूर्त साथ मिळत आहे. माडग्याळ तालुका झाला पाहिजे असा सर्व जनतेचा मागणी आहे आणि जागा पण उपलब्ध आहे.
जागा जागा पण उपलब्ध आहे.
गावठाण जागा दोनशे एकर ते तीनशे एकरपर्यंत आपली शेतकरीसुद्धा शंभर टक्के आम्ही जमीन द्यायला तयार आहे.
तीस पर्सेंट
तालुका झालं तर एम I D सीला सुद्धा तालु जागा देण्यास आपण तयार आहे शेतकरी. आणि शंभर टक्के आपला माडग्याळ तालुका झाला पाहिजे हा पूर्वीपासून वसंतदादा काळापासून ही प्रस्ताव आहे आणि हायकोर्टात सुद्धा ही केस दाखल आहे आपला. ही सत्य परिस्थिती असताना मंत्रालयामध्ये फाईल सुद्धा पडून आहे आपला. असा आपला निर्धार आहे. माडग्याळ तालुका नाही झालं तर शासनाच्या विरोधात आम्ही आंदोलन उठवणार आहे आणि हा राष्ट्रीयकृत महामार्ग सुद्धा बंद पाडणार आहे.
पासून.
पहिला तालुका केला पाहिजे सरकारने. हा दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लवकरात लवकर घ्यायला पाहिजे आणि आमदार गोपीचंद पडळकर सुद्धा ह्याचा पाठपुरावा केला पाहिजे असा ही माझ्या भाजप कार्यकर्ता बोलतोय, मी आर एस एस कार्यकर्ता बोलतोय. हा तालुका झाला पाहिजे असा आमचा निर्धार आहे. आणि इथून पुढं जर तालुका नाही झाला तर आम्ही सरकारच्या विरोधात सुद्धा घोषणा उभा करू. आर एस एस कार्यकर्त्या माध्यमातून मी बोलतोय आणि ही काळ काळजी सरकारने घ्यायला पाहिजे असा आमचा एक विनंती आहे.